नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे. तर आज आम्ही चाललो आहे आमच्या ग्रामदैवत श्री गांगेश्वर मंदिर बुरंबावडे. आम्ही आता चालतच चाललो आहे, दहा दीड किलोमीटर आहे. चला आता जाऊया देवळात. धन्यवाद. आम्ही आलो आहे गावी, मुक्काम बस बुरंबावडे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. हा आमचा एस टीचा रस्ता आहे बघा, घरापर्यंत एस टी जाते लालपरी. कोंबडं आरडतात बघ कसं होतं, कसं वाटतं बघा मस्तपैकी गावचं वातावरण. हे चिवारीची झाडं, चिवारीचे बांबू, इथे फुलं ही होती झाड कृष्णा कंपनीचं ना, हे बघा सब फुलं यायची ती. इथे मोठं झाड झाडावरती चढलं आहे. हापूस आंब्याचं झाड आहे, किती धरले बघा. आणि हे आहे, ह्याला बोलतो आम्ही रवी, रवीचं झाड आहे, रवी बोलतो त्याला. आणि हे आहे आमची बुरंबावडे गावची बौद्धवाडी, बुरंबावडे बौद्ध आदर्श मंडळ बौद्धवाडी बघा. इकडे बौद्धवाडी बघा, इकडे बुरंबावडे गावाची इकडे बौद्धवाडी आहे. इकडे पण एस टी स्टँड आहे एक आपलं छोटंसं. इकडे आहे दुधवडकरवाडी पैलाडी, वरती गेल्यावरती हा रस्ता तिकडे जातोय. हे बघा, छोटंसं एस टी स्टँड आहे इथे. निवारा सेड कैलासवासी चंद्रकांत देवजी दुधवडकर. चालायला मस्त वाटतं, ऊन थोडी सावळट आहे, नाही तर ऊन गरमी भरपूर आहे. बरं वाटतं चालायला जरा इकडे. हा बघा, हा वस रस्ता गेला टेंबवाडी पैलाडी. इकडे बघा, हा रस्ता टेंबवाडीला गेला. इकडे हा रस्ता टेंबवाडीला गेला आहे. बघा टेंबवाडी आणि बंदरकरवाडी इथे बघले बोर्ड लावले, टेंबवाडी आणि बंदरकरवाडी. चला आता जाऊया आणखी पुढे हळूहळू चालत चालत झाला. रस्ता चांगला रस्ताच आहे मस्तपैकी, अडचणीत जायचं नाही आहे.
व्हाळ आहे आमचा, भरून आलेला खाली, अजूनपर्यंत पाणी आहे. हे बघा खाली पाणी आहे. अशा तऱ्हेने आमचा व्हाळ आहे. आणि ही आमची शाळा, पूर्ण प्राथमिक शाळा बुरंबावडे. ते बघा जिल्हा परिषद सिंधुदुर्ग. ही राई आहे, राई, हिला राई बोलतो आम्ही. आता थोडी हे झाली, पहिले भरपूर घट्ट होती राई. आणि आजूबाजूचा परिसर, हे व्हाळात पाणी आहे अजून, तिकडे खाली वाहतंय पाणी. म्हणजे अजून पाणी ह्या वेळेस असं खाली आटत नाही, असतं डबकात ना खोंडकात ना. ही बघा ही शाळा आहे. ह्या शाळेत मी शिकलो आहे सातवीपर्यंत.
काजूची झाडं तोडून लागली.
राणे गुरुजी होते आम्हाला प्राध्यापक, तळेकर गुरुजी होते, दोन तळेकर होते, रवी तळेकर आणि दुसरे काहीतरी होते. ही आमची शाळा बघा, पूर्ण प्राथमिक शाळा बुरंबावडे. ह्या शाळेमध्ये शिकलो आहे मी सातवीपर्यंत, नंतर मग कासारड्यामध्ये. चला आता पुढे आपण जाऊया मंदिरात. इकडे नारेकरवाडी आहे बघा, इकडे नारेकरवाडीचा हा रस्ता गेला आहे. आणि इकडे आहे तळा, तळी बोलते याला. तळ्यावरती पाणी सहसा आटत नाही, इथे पाणी असतंच. तिथे झरा आहे तिथे, आणि तिथे बावडी बांधते झऱ्याच्या इथे, ते बघा. आणि आता आपली आली लालपरी. काका नमस्कार. काका आमचे हे लालपरी आली दिसते.
लाल परी.
साडे दहा वाजताची गाडी आहे. तिकडे कुठली गेली? ट्रक आहे वाटतो, ट्रक आहे.
अरे काहीतरी गेलं.
नाही नाही लालपरी नाही, ट्रक गेला तिकडे. लालपरी साडे दहा वाजता जी आहे. टायमिंग टायमिंगवरती गा हे असतात गाड्या, एस टी. चला आता आपण अजून जाऊया देवळात. अजून जवळजवळ अर्धा किलोमीटर आहे. ही पण इकडे राय आहे, राय आहे तिकडे, तिकडे आहे नारेकरवाडी तुम्हाला दाखवलं ते. आणि हा चालला आपला श्री गांगेश्वर मंदिरकडे चालत.
तळा दिसत नाही.
तळा तिथे आहे तिकडे.
अरे हे तळा एवढा
हम्म, तळ्यात पाणी आहे का ठाऊक?
पाणी असता मग.
ते होते तळा आहे. काय झाडी झाली ती ब हो.
हे साफ काय झाडी झाली पूर्ण हे असायचं ना साफ.
हम्म.
काय हे
बघा रस्ता किती मस्त आहे.
ते बघा तळा
हां ते बघा तिकडे तळा, तळ्यात पाणी आहे. तिकडे तळा आहे, ते पाणी आहे भरपूर अजून तळ्यामध्ये.
पाणी.
टेन.
चला चला, हा बघा आता, हा बघा आला पिंट्या आपल्याबरोबर देवळात. अजिबात पाय सोडत सोडत नाही. केव्हा पण मुंबईवरून या, अंगावर चढणार. ही बा ही बांदिवडेकरवाडी, बंदरकरवाडी आणि बनबेवाडी हा रस्ता गेला आहे. म्हणजे गाव आपला संपूर्ण झाला. सगळ्यांना रस्ते वेगवेगळे केलेले आहेत. इथे वावळ्याची बाव आहे, इथे वावळ्याची बाव बोलतात, इथे आहे खाली. म्हणजे बांदिवडेकरवाडी, बंदरकरवाडी, बनबेवाडी. चला आता पाच मिनिटावरती आपलं गांगेश्वर मंदिर. ये रे पिंट्या, हा लय मस्ती करतो, अंगावर चढणार केव्हा पण ये. ये रे.
साडे दहा तिकडे गाडी जाणार.
साडे दहा वाजता किती वाजले असते दहा. आणि गाडी कोणी काय येतो.
दहा वाजले. साडे गाडी.
रस्ता चांगला आहे गाड्यांसाठी आणि हा रस्ता आमच्या दारातच जातो एकदम मस्तपैकी. हा माळावरून आलेला आहे रस्ता. ही बघ इथं काजू, बापरे काजू बी धरलेत त्या, किती आहेत, कोण काढत नाही. हे बघ केवढे काजू आहेत. हे बघ, हे आहेत आपल्या कोकणच्या काजू. हे बघ किती काजू भरपूर झाले आहेत. बापरे, रस्त्यात ठेवलं म्हणजे कमाल आहे. हो हो हो, भरपूरच आहेत. हे बघा, हिरव्या काजू पण आहेत, पिकलेले आहेत, बोंडूच्या काजू आहेत पण आहेत. हे बघा, एक नंबर. अशा तऱ्हेने हा रस्ता गेला आमचा माळावरती. माळावर एस टी स्टँड आहे, तिकडून जाणार विजयदुर्ग लाईनला आणि तिकडून तळ्याला. लेफ्ट मारले की तळा आणि राईट मारली की विजयदुर्ग. चला, आणि हे आहे आपलं गांगेश्वर मंदिर रस्ता. इथे माळ होता, काजू लावलेले आहेत, काजू होतील चांगले आता. या जागा चांगलीच आहे, एक नंबर. हे बघा, साफ करून असं असे काजी लावलेले आहेत. हा आहे आपलं गांगेश्वर मंदिर बुरंबावडे, आमचं ग्रामदैवत. चालत आलो दोन किलोमीटर जवळजवळ, बरं वाटतं जरा. ऊन पण कमी आहे. पिंटी आणि एक टप्पी चालले बघा. कुठे पण जाणार ते बाहेर पाटणा येणार. म्हणजे कुत्रा असा प्राणी आहे, माणसापेक्षा काय हुशार असतो तो. एकदा लळा लावला ना की ते सहसा सोडत नाही. बघा पाटणं कसे चाललेत ते.
अशा तऱ्हेने आपलं आलं आहे गांगेश्वर मंदिर. प्रत्येक मुंबईवरून जे चाकरमानी येतात केव्हा येऊन देत आपल्या गांगेश्वर मंदिरमध्ये भेट देतात. आणि सप्ताहाला सप्ताह असतोच, पण केव्हा आले तरी पण ते भेट देतात. चाकरमानी आपलं ग्रामदैवत आहे ते, त्यामुळे हे बघा ह्या वर्षीचं एक गडग्याचं काम केलं आहे. साईडचं कंपाऊंड घालून घेतलं आहे मस्तपैकी, चांगलं स्वच्छ केलं आहे आता. म्हणजे सप्ताह असतो त्यामुळे इथे दिंडी वगैरे काढतात ना, भरपूर चाकरमानी मंडळी, गावची मंडळी असतात. हे बघा आता एकदम स्वच्छ असं केलं आणि चांगली एंट्री केली आहे, एक नंबर. हे रे हे बघा आपलं गांगेश्वर मंदिर. नमस्कार, काय म्हणताय? जेवढा दिला होतास? हां हां, झालं दोन दिवस.
केलं हो.
होय, बरं आहे ना?
हो.
हे आमचं गांगेश्वर मंदिर बघा. सप्त्या दिवशी भरपूर लायटिंग बिटिंग करतात मस्तपैकी. आणि इकडे ती शेड आहे, जेवण वगैरे बनवायचं, चहा पाणी वगैरे बनवायचं, ते शेड आहे बघा तिकडे. हा आहे चाफ्याचं झाड, हा चाफा. आणि ही बाजूला सगळी आहे. हे कशी फुलं पडली आहेत चाफ्याची. चप्पल बाजूला काढणे, हे बघा चप्पल अशी बाजूला काढून ठेवायची देवाला विनंती करते हुए. चला बाबा, श्री गांगेश्वर महाराज की जय. आलं आपलं गांगेश्वर मंदिर. हा आपला नंदी. आणि हे बघा सप्त्याला सप्त्याला यावर्षी भजनं वगैरे आलेली. श्री गांगेश्वर नमा, श्री हरी हरिहर नाम संघ कीर्तन सप्ताह, हे भजनं आलेले बघा ह्यावर्षी सप्त्याला, एवढी भजनं आली होती जानेवारी महिन्यामध्ये. हे बघा सांगूवाडी, वैभववाडी, तरळे, नादवडे, कासाडे, रामेश्वर बाजार मंडळ, साहिस्ते, दारोम, गावठण, गव्हाणे आणि वाघविरे हे आमच्या आजूबाजूचे गाव सप्त्याला येतात.
हे आहे आणि आपलं ग्रामदैवत श्री गांगेश्वर मंदिर. जरा झाडूबिडू मार्ग हो. गांगेश्वर महाराज की जय. झाडू मारता जरा साफ करून घेता, कचरा थोडासा आहे. आम्ही देवाला जरा नारळ पण आणलेला आहे. असा हा आपला गाभारा आहे श्री गांगेश्वर मंदिरचा, बघू शकता तुम्ही. ही देणगी दिलेली मंदिरासाठी, देणगीदारांची नावं हे बघा, असे देणगी देणगीदारांची नावं आहेत तिथे. बुरंबावडे गाव ग्रामविकास मंडळ मुंबई. आणि आपले देव आहेत तिकडे. हे पूजेचं मकर आहे, पिंडी आहे, हे पूजेचं मकर आहे. सप्त्याला पूजा असते तेव्हा सप्त्याला पूजा घालतात. चला, अशा तऱ्हेने आहे दानपेटी. आणि बत्ती लाव, मच्छी माशी आणलंस ना,
नारळावर पाणी.
पाणी घाल जरा नारळावर. अशा तऱ्हेने माझी अर्धांगिनी श्री गांगेश्वर मंदिराची पूजा करताना. लाईट लावले तू आता?
हां हां लावली.
लाईट लावली होती की? हम्म. चला, आता अशा तऱ्हेने आपली देवबाप्पाची पूजा चाललेली आहे. चला आता देवाला नारळ देऊन ग्रामदैवत श्री गांगेश्वर मंदिर बुरंबावडे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. अशा तऱ्हेने आहे आपलं हे गावाचं मंदिर. सगळीकडे लाव का अगरबत्ती एक एक मध्ये ते. हे बघा, हे चित्र काढलेलं आहे सौजन्य व उदय दुधवडकर यांनी श्री शंकराचं सुंदर असं चित्र काढलेलं आहे बघा. उदय दुधवडकर चांगले कलाकार आहेत ते, चांगले चित्र काढतात. पहिले फोटोकॉपी करायचे.
आजूबाजूचा परिसर मंदिरचा हे बघा. हम्म. हे बघा किती परिसर मस्त आहे एकदम. तिऱ्याने बांधून घेतलेला आहे. कुंपण बघा एक नंबर. ही सगळी राय आहे बाजूला, जंगल बोलतात. मग आता उन्हाळा म्हणून थोडंसं खाली झालं, आता फुल जाम भरलेलं असतं गच्च. जरा पाणी घालतंय तुळशीक. आता वाजले दहा वीस. हे बघा. चल. श्री गांगेश्वर मंदिर बुरंबावडे. श्री गांगेश्वर महाराज की जय. फोटो काढूया. हे आहेत सत्यवा सत्यवान नारेकर बुरंबावडे बरोबर.
नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी.
यांनी आणली वालाची भाजी बघा, ते आम्हाला एक तुम्ही घेऊन जावा.
जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा.
ते मा माणसाचा बघायचं. सत्यवान नारेकर धन्यवाद. द्या आम्हाला एक पोळी यांनी एक.
धन्यवाद.
हा, thank you, धन्यवाद. एक आम्हाला दिलेली आहे त्यांनी. बघा, हे वालीच्या शेंगा आहेत, त्या पण गावठी आहेत म्हणून आम्ही घेतली. जर <laughs> काय वाटत? ठीक आहे.
हा, फुल होईल किती.
हा हा हा, चल चल, ठीक आहे, चल, ओके बाय. हा, ये ये ये, बाय.
आम्ही मात्र नाही काय.